vasaiच्या आळींमधून फिरताना वेगवेगळे सेल्फी पॉइंट्स आपलं लक्ष वेधून घेतात आणि त्यातलाच हा एक स्नोमॅनचा सेल्फी पॉइंट करण्यात आलेला आहे. संपूर्ण कापूस वापरून हा स्नोमॅन तयार करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर अशी रोषणाई सुद्धा त्याला केलेली आहे आणि आपण पाहिलं तर आतमध्ये सांताक्लॉजने जसे काही गिफ्ट्सच ठेवलेले आहेत सगळ्यांसाठी, असा हा देखावा सादर करण्यात आलेला आहे. तर इथे अजून एक देखावा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय, तो देखावा म्हणजे पृथ्वीवर येशू ख्रिस्ताचा जन्म दाखवलेला आहे आणि त्याचा देखावा इथे क्रॉसच्या इथे साकारण्यात आलेला आहे. पृथ्वी अतिशय मोठी अशी पृथ्वी साकारलेली आहे आणि त्यावर येशू ख्रिस्तांचा जन्म दाखवण्यात आलेला आहे आणि हा देखावा ज्यांनी साकारलाय ते एक कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहे. तर काय सांगाल की एकूणच ही सजावट करण्यासाठी काय आणि किती वेळ लागलेला आहे?
महिनाभरापासून आम्हाला चर्चमधून एक टॉपिक देण्यात येतो, फेथ एज्युकेशन आणि फेथ म्हणून. मग आम्ही गावातले सर्व मुलं एकत्र जमतो, त्यावरती विषय चर्चा होते. मग आम्ही त्या विषयावरती चर्चा करून मग आम्ही तो एक थीम आम्ही साजरी करतो. तरी महिनाभरापासून आमची ही तयारी चालू असते आणि ह्या वेळेला थीम होती की फेथ आणि एज्युकेशन. ओके, त्याच भरोशावरती आणि त्याच बेसिसवरती आम्ही हा देखावा साकारलेला आहे. ॲज you can say की सी, येशू ख्रिस्त जन्माला आहे, तो जगाचा तारणहार आहे आणि त्यासाठीच आम्ही ही पृथ्वी दाखवून त्याच्यासाठी तो आम्ही हा देखावा सादर केलेला आहे.
तर अर्थात आपल्यासोबत vasaiतली युवा पिढीसुद्धा आहे आणि त्यांच्यासोबत सुद्धा आपण बातचीत करणार आहे. तर एकूणच काय सांगशील की युवा म्हणून किंवा आत्ताच्या जनरेशनमधला म्हणून christmas vasaiतला कसा साजरा करण्यात येतोय आणि तू स्पेशली कसा christmas साजरा करतोस?
तर सध्याच्या काळात सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जी आम्ही बघितली की मागच्या एक महिन्यापासून आम्ही सर्व एकत्र येत आहेत आणि हे बनवत आहेत. सगळ्यांनी आपल्या जॉब्समधून आणि बिझी लाईफमधून वेळ काढून एकत्र येतात आणि टाईम दिलं, एकामेकासोबत बॉन्डिंग झाली, युनिटी आम्हाला बघायला मिळाली गावामध्ये. That is the most important part of Christmas, being together and celebrating it together.
तर आपल्यासोबत आणखी एक मैत्रीण आपली आहे आणि तिच्यासोबत सुद्धा आपण गप्पा मारणार आहोत. तर काय सांगशील की तू कसं पाहतेस ख्रिसमसकडे किंवा christmas म्हणजे तुझ्यासाठी काय आहे?
बरेच वर्ष vasai virar परिसरात राहिल्यामुळे आमच्यासोबत जे पण ख्रिस्ती बांधव आहेत, तर ते खूप छान पद्धतीने डेकोरेशन करतात, वेगवेगळे सेल्फी पॉईंट बनवतात. तर आम्हाला christmas म्हणजे आमची आठवण म्हणजे येऊन छान ठिकाणी फोटो काढणं आणि नंतर ऑब्व्हियसली इंस्टाग्रामवर पोस्ट करणं. सो स्पेशली हे देखावे बघण्यासाठी आम्ही विरारवरून इकडे येतो. इथे प्लस vasai वगैरे अशा भरपूर ठिकाणी खूप मेहनत घेऊन ह्यांनी खूप छान छान देखावे बनवलेले असतात. तर ते बघायला येणं आमच्यासाठी विशेष पर्वणी आहे, तर त्यासाठी आम्ही येतो. सो आम्ही एकत्र मिळून हा सण साजरा करण्याचा प्रयत्न करतोय.
तर अशा प्रकारे आपण युवा पिढीच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतल्या. वसईच्या रस्त्यांवरून चालताना ख्रिसमसची वाईब येते ती म्हणजे इथे केलेल्या रोषणाईमुळे. इथे आपण जर पाहिलं तर वसईच्या प्रत्येक बंगल्याला इथे अतिशय सुंदर अशी रोषणाई केलेली आपल्याला दिसते. ख्रिसमसमध्ये सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतं ते म्हणजे christmas ट्री आणि christmas ट्री नंतर ते दुसरी गोष्ट म्हणजे चांदण्यांची रोषणाई. वेगवेगळ्या रंगात, गोल्डन रंगामध्ये, सोनेरी रंगांमध्ये या चांदण्याची रोषणाई आपल्याला झाडांना, घरांना केलेली आढळते. आणि मंडळी, आपण लहानपणापासून ऐकत आलोय की जो सांताक्लॉज आहे तो रेनडियरच्या गाडीवर बसून आपल्या सगळ्यांनाच भेटवस्तू देण्यासाठी येतो. तर ही आपण रेनडियरची गाडीची रोषणाई आपण इथे पाहतोय. पण इकडची वसईतल्या या आळीमध्ये एक गोष्ट अजून एक लक्ष वेधून घेतीये, ती म्हणजे ही रेनडियरची गाडी कदाचित आउटडेटेड झालेली असावी, त्यामुळे सांताक्लॉजने सुद्धा आता बुलेटवर येण्याचा निर्णय घेतलाय. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकत असाल की इथे सांताक्लॉजचा पुतळा साकारण्यात आलाय आणि बुलेट गाडीवर बसून तो सांताक्लॉज आता निघालाय असा देखावा इथे सादर करण्यात आलेला आहे. ख्रिसमसच्या सजावटीमध्ये महत्त्वाची एक गोष्ट आपण सगळीकडेच पाहतो ती म्हणजे ही चांदणी. अगदी प्रत्येक घरावर सुद्धा चांदणी लावलेली असते आणि ही चांदणीची सजावट आपण पाहतो. पण याच्या मागे एक कथा आहे आणि ती कथा नेमकी काय आहे ती आपण जाणून घेऊया. नंदाखाळ या गावाचे रहिवासी आपल्यासोबत आहेत जोनस परेरा सर. तर सर, काय सांगाल की या चांदणीची कथा काय आहे आणि ही सजावटीमध्ये का प्रामुख्याने वापरली जाते?
नमस्कार, मी जोनस परेरा, नंदाखाल. आज आपण नंदाखाल चर्चच्या बाजूला उभे आहेत. मशात गाव परिवारच्या सर्व युवक युवतींनी हा क्रॉस बनवलेला आहे. हा क्रॉस म्हणजे जिकडे येशू ख्रिस्ताचा जन्म झाला होता, त्या जन्माचा झाल्यानंतर तिकडच्या बाजूतील लोकांना हा संदेश कसा पसरवला पाहिजे होता, तर जो चांदण्याच्या रूपात तिकडे जिकडे त्यांचा जन्म झाला होता गोठ्यामध्ये, त्याच्यावरती स्टार तो चमकला होता. त्या देवदूतांनी तिकडच्या लोकांना, जे शेफर्ड्स होते, जे मेंढरे चारत होते, त्यांना सांगितलं की तुम्हाला देव मिळाला आहे आणि तुम्ही त्या चंद्राला, त्या ताऱ्याला फॉलो करा आणि त्या ताऱ्याच्या मागे तुम्ही जा. तुम्हाला ताऱ्याच्या दिशेने ते सर्व गेले आणि तिकडे येशू ख्रिस्त त्या गोठ्यामध्ये जिकडे जन्म झाला होता तिकडे त्यांची त्यांची भेट झाली. तसेच तीन राजे येशू ख्रिस्ताला भेटायला आले होते, ते सुद्धा त्या तारा बघूनच ते त्या गोठ्यापर्यंत पोहोचले.
तर अशा प्रकारे आपण या चांदणीचं महत्त्व काय असतं आणि प्रत्येक ख्रिस्ती घरावर ही चांदणी आपल्याला ख्रिसमसमध्ये का दिसते हे जाणून घेतलं. तर असाच वसईचा हा पूर्ण जो काही सण आहे, जो christmas जशी काही दिवाळीच आहे अशा साजरा केला जातो आणि याचाच आनंद तुम्हालाही लुटायचा असेल तर येत्या नववर्षापर्यंत वसईत नक्की भेट देऊन जा, ख्रिसमसचा अनुभव घेऊन जा. मी अदिती तरडे, कॅमेरामॅन रोहनसह pudhari news vasai.